सध्या OTTचा सगळा जमाना आहे. म्हणजे एखाद्या थिएटरमध्ये जाऊन पिक्चर पाहणं किंवा घरामध्ये मोठ्या टीव्हीवर सगळ्यांनी एखादा मालिका पाहणं हा जमाना गेलाय. सध्या OTTचा जमाना आहे आणि सध्या लोकांना वेबसिरीजचं फॅड आहे. आता असं म्हणतात की हॉलिवूडमध्ये भरपूर साऱ्या चांगल्या वेबसिरीज निघतायत, भरपूर सारं एकदम एक नंबरचं कंटेंट असं त्यांच्याकडे असं म्हटलं जातं. पण भारतामध्येही अशा काही वेबसिरीज झालेल्या आहेत ज्या एकदम एक नंबर आहेत. त्यांची जे क्रिएशन आहे ते सुद्धा एकदम झकास आहे. आणि त्याचमधली एक वेबसिरीज आहे मित्रांनो, maharani नावाची. आता ही वेबसिरीज पूर्णपणे म्हणजे मित्र म्हणेल की सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फक्त आणि फक्त राजकारणावरती आधारित आहे. ज्या माणसाला राजकारणामध्ये रस असेल त्यानं ही वेबसिरीज जरूर पाहावी असं मी म्हणेन. त्याचं कारण असं आहे, कारण की आपण रोजच्या राजकारणामध्ये म्हणजे प्रत्यक्ष राजकारणामध्ये ज्या काही गोष्टी बघतो ना, म्हणजे यानं याच्यावरती डावपेच केला, त्यानं त्याच्यावरती काहीतरी टीका केली, यानं याच्यावर काहीतरी आरोप केले, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या सगळ्या काही घटना आहेत त्या या वेबसिरीजमध्ये पण तुम्हाला पाहायला मिळतात. ही वेबसिरीज तुम्हाला जर सांगायचं झालं तर सोनी लिव्हवर पाहायला मिळेल. आतापर्यंत या वेबसिरीजचे 2 सीझन येऊन गेले होते आणि आता लवकरच म्हणजे आनंदाची बाब ही आहे की लवकरच या वेबसिरीजचा तिसरा जो आहे तो सीझन सुद्धा येणार आहे. आता या तिसऱ्या सीझनमध्ये किती एपिसोड असतील, काय सस्पेन्स असेल, हे सगळं काय अजूनही गुलदस्त्यामध्ये. आणि तेवढंच नाही तर ही वेबसिरीज नेमकी रिलीज कधी होणार, म्हणजे तिसरा सीझन रिलीज कधी होणार हे सुद्धा अजून सोनी लिव्हने म्हणा किंवा मग त्यांच्या प्रोडक्शनवाल्यांनी जाहीर नाही केलेलं. पण सध्या सोनी लिव्हवरती त्याचे प्रमो सुरू आहेत. लवकरच ही वेबसिरीज तुमच्या भेटीला येणार आहे असं सांगितलं जात आहे. मुळात या वेबसिरीजचा दर्जा सांगायचं झालं तर IMDb वर तिला जवळपास 7 स्टार आहेत, 7 रेटिंग आहे. आणि त्याचबरोबर या वेबसिरीजचा विषय सांगायचा झालं तर बिहारच्या प्रदेशामध्ये म्हणजे बिहारमध्ये जे काही राजकारण आहे ते राजकारणावरती ही वेबसिरीज बेतलेली आहे. 2021 मध्ये ही वेबसिरीज आपल्या भेटीला आली होती आणि तिला चांगला प्रतिसाद मिळाला, त्यामुळं त्याचे सीझन अजून वाढलेत. तिसरा सीझन तुम्हाला आम्हाला लवकरच तो पाहायला भेटणार आहे. या वेबसिरीजचा शॉर्टमध्ये तुम्हाला विषय सांगतो. तर होतं असं की बिहारच्या राजकारणामध्ये एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती मुख्यमंत्री होते. आपण काहीतरी एक कारण होतं, त्यांचा अपघात वगैरे होतो आणि मग त्यांच्या बायकोला ते मुख्यमंत्री करतात आणि तिथून खरी स्टोरी सुरू होते. मग ही जी बाई असते मुख्यमंत्री पदावरती बसवलेली ती मुळात अडाणी असते. मग ती राजकारणाचे डावपेच कसे शिकत जाते. या वेबसिरीजच्या ऍक्टर बद्दल सांगायचं झालं तर सर्वात महत्वाचं आणि केंद्रस्थानी असलेलं कॅरेक्टर आहे हुमा कुरेशींचं. त्यांचं जे कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरचं नाव आहे राणी भारती. त्याचबरोबर सोहम शहा आहेत या वेबसिरीजमध्ये, त्यांना भीमा भारती असं नाव देण्यात आलेलं आहे. अमित सियाल आहेत, त्यांना नवीन कुमार यांची भूमिका ते पार पाडतात. अनुजा साठे, तनु विद्यार्थी, प्रमोद पाठक, विनीत कुमार, दिवेंदू भट्टाचार्य असे बरेच नाव आहेत. आणि हे नाव काय असे म्हणजे नवीन कलाकार नाही आहेत, मुरलेले ऍक्टर आहेत.
ऍक्टिंग त्यांच्या रक्तारक्तामध्ये भिनलेली आहे आणि हे सगळे ऍक्टर आहेत, या ऍक्टरनी ही येऊन वेब सिरीज केलेली मुळे आणि याच कारणामुळं मुरलेले ऍक्टर असल्यामुळे ही वेब सिरीजचा दर्जा जो आहे तो एकदम वेगळा झालेला आहे. कुणीतरी एखादा आरोप केला तर त्याला काउंटर कसं करायचं, प्रशासन कसं असतं, हे सगळं काही ती जी बाई आहे ती शिकून घेते आणि बिहारच्या राजकारणामध्ये केंद्रस्थानी येते, बिहारच्या जनतेच्या मनामनात ती जाऊन बसते. दुसऱ्या सीझनच्या शेवटी पतीच्या खुनामध्ये राणी भारतींना अटक केलं जातं आणि सध्या राणी भारती ज्या त्या जेलमध्ये आहेत, तुरुंगामध्ये आहेत आणि आता तिसऱ्या सीझनमध्ये कदाचित त्या तुरुंगाच्या बाहेर येतील. नंतर मग ज्यांनी हा कट रचला होता, म्हणजे राणी भारती यांना तुरुंगामध्ये टाकण्यासाठी जो कट रचला होता त्याचा सूड कसा उगवतात, त्यानंतर नेमकं काय घडत जातं राजकारणामध्ये बिहारच्या, हे सगळं काही घडणार आहे तिसऱ्या सीझनमध्ये. तिसरा सीझन लवकरच येणार आहे, त्याचकरिता हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही सोनी लिव्हवरनं हा व्हिडिओ, ही जी सीझन आहे ते पाहू शकता. लवकरच भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा. लवकरच भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.